सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गंजमाळ येथील श्रमिकनगर झोपडपट्टीत शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याने रहिवाशांची धावपळ उडाली आहे. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार प्रसंगावधान राखल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. वेळेत अग्निशमन बंब आल्यामुळे आग आटोक्यात आली आहे. गंजमाळ येथील श्रमिक नगर झोपडपट्टीत आज सकाळी सात वाजेच्या सुमारास एका घरात शॉर्ट सर्किट झाल्याने तेथील झोपडपट्टीतील घरांना आग लागली आहे. या ठिकाणी श्रमजीवी नागरिक राहत असल्यामुळे सकाळच्या कामाला जाण्याच्या धावपळीत एका घरातून धूर येत असल्याचं निदर्शनास येताच आरडाओरड सुरू झाली. रहिवाशांनी धाव घेत प्रसंगावधान राखत घरातील सिलेंडर घेऊन बाहेर पडण्याचा मार्ग स्वीकारला. कामगार वर्ग सकाळी आवरण्याच्या गडबडीत असतानाच ही आग लागल्याने प्रत्येक घरात फारसे कोणी नव्हते. आग भडकू नये यासाठी आठ ते दहा घरातील नागरिकांनी सिलेंडरसह घराबाहेर पडणे पसंत केले. अग्निशामक दलाला फोनद्वारे ही माहिती कळवण्यात आली. शिंगाडा तलाव येथून झोपडपट्टी जवळच असल्याने काही मिनिटातच अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी दाखल झालाय. रहिवाशांना दूर सारत ही आग आटोक्यात आणली आहे. या आगीमध्ये सुमारे आठ ते दहा घरांचे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं प्रथमदर्शनी बोलले जात असून अधिक चौकशी केली जात आहे. अचानक लागलेल्या या आगीत रुक्मिणीबाई हिरामण गहिरे, नंदाबाई रूपचंद सुट्टे, जमुनाबाई प्रभाकर भगुरे, अफजल खान, समशेर खान, सलीम युसुफ शेख, नफिसा अल्ताफ शेख, अक्रम बाबर खान भाडेकरी, सवा शरीफ शेख, मंदाबाई अंकुश शिंदे, नितीन अंकुश शिंदे, मनकर्णाबाई सदावर्ते, राधाबाई बाजीराव घोडे आदींच्या घरांचे या आगीमुळे नुकसान झाल्याचं सांगण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.